महाराष्ट्र मित्रांनो, देशामध्ये सत्ता बदलण्याची चाहूल राजकीय नेत्यांपेक्षा सर्वात अगोदर कुणा लागते तर त्या त्या पक्षामध्ये असलेले प्रतिनिधी. याच वेळी आता भाजपातून हातातून सत्ता निघून जाते याची चुणचुण आणि कुणकुण सध्या भाजपच्या नेत्यांना लागू राहिले आहे. लोकसभेला भाजपचा महाराष्ट्रामध्ये झालेला दारुण पराभव, त्यानंतर भाजपा सध्या पूर्णपणे शुद्धीवर आली नाही आणि याचाच त्यांना तोटा येणाऱ्या विधानसभेला बसतोय काय अशी चर्चा त्यांच्याच कार्यकर्त्यामध्ये सुरू झाली आहे. यातच पुणे आणि पिंपरी चिंचवडसारख्या बड्या मोठ्या महानगरपालिकेतून बडे मासे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या गळाला लागले आहेत. आदित्य ठाकरेंसह सचिन अहिर आणि शरद पवारांचे खंदे कार्यकर्ते आता पुणे आणि चिंचवडच्या या भागातून सध्या भाजपा संपवण्याच्या मार्गावर लागले आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपचे 77 नगरसेवक आणि पुण्यामध्ये जवळजवळ 80 ते 85 नगरसेवक, यापैकी आता बहुतांश नगरसेवकांनी वाट धरली ती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची. पिंपरी चिंचवड शहरात भारतीय जनता पक्षाच्या गेल्या 2 वर्षापासून सुरू असलेली गळती थांबता थांबण्याचं झालंय. आतापर्यंत 4 माजी नगरसेवकांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानंतर आता तब्बल 12 नगरसेवक सध्या शहर अध्यक्षांवरती तक्रार करत त्यांनी आपल्या पदांचा राजीनामा दिला आहे. माजी नगरसेवक वसंत बोराटे, तुषार कामटे, नगरसेविका माया बारणे, प्रियंका बारसे यांनी आपल्या पदांचा राजीनामा देत सध्या भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. नगरसेवक संदीप कसपटे यांनीही राजीनामा दिल्यामुळे सध्या भाजपा पूर्णपणे पुणे आणि चिंचवडमधून संपण्याच्या मार्गावरती आहे. कालच बापू पठारे यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. यातच उद्धव ठाकरेंचे आदित्य ठाकरे यांनी पुण्यामध्ये जोर लावत पिंपरी चिंचवडमध्ये अर्धी भाजपा गळा लावल्याचं सध्या चित्र आहे. यामुळे सध्या दोन्ही शहरातून उद्धव ठाकरेंकडे सर्वात मोठं इन्कमिंग पुढील 2 दिवसात होणार असल्याचं सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या.